ना कधी पाहिली ना कधी देखिली. कोणाला पण
दशानन रावणाचा सेनानी चौबलासुर अशी माझ्या देहाला संज्ञा.
अश्व आपण वंदन केला का?
सांगेल प्रथमतः आपलं नामविधान.
धनुर्धारी पार्थ म्हणून ज्याची गणना केली गेली तो धनुर्धारी पार्थ नेत्रासमोर उभा आहे.
धनुर्धारी पार्थ अश्व आम्हीच बंधन केलेलं आहे एकाच गोष्टीसाठी.
का म्हणून? कोण्या कारणास्तव?
त्याच्या मस्तकी रेखाटलेली पत्रिका एक कारण आणि दुसरा कारण ज्या त्रेता युगाच्या ठिकाणी माझ्या महाराजांचा घात जो तुमच्या या द्वापार युगाच्या ठिकाणी आठव्या अवताराने नटनाटकी झालाय तो नटलेला आहे तो गोपाल कृष्ण. त्या अवतारामध्ये माझ्या दशानन रावणाचा त्याने घात केला, त्या घाताचा सूड घेण्यासाठी दुसरं कारण.
हा, दुसरं कारण प्रथम घेऊया.
हा
आता जरा पेटूया, थंड झालं सगळं. मला सांग, राम रावण युद्ध झालं होय ना?
हो हो, मी निद्रा घेत होतो.
तू कुठं होतास? झोपला होतास?
होय, भैरवना
भैरवनाथ झोपला होतास.
8 लक्ष वर्ष.
8 लाख वर्ष झोपला.
हो,
मग त्यावेळी त्याचा जाप प्रभू रामचंद्रांना का विचारला नाही?
कारण माझ्या मृत्यूपासून मला संरक्षण करायचं होतं म्हणून तिथं झोपलो.
वैकुंठीच्या नारायणाचा अवतार म्हणजे प्रभू रामचंद्र, त्याच वैकुंठीच्या नारायणाचा अवतार म्हणजे गोपाल कृष्ण, होय ना?
सत्य सत्य. हो
मग त्या जगत मालक महाविष्णूकडून थोडक्यात तुला मरण आहे, होय ना? मग असं असताना अट्टाहास का करतोयस?
होय. जगत पालक महाविष्णूकडनं मला मरण आहे
हा,
हे सत्य नाही.
मग
कारण ज्या त्रेतायुगाच्या ठिकाणी ज्यानं राम अवतार धारण केला त्याच्याकडून मला मरण होतं, म्हणून त्या मरणाच्या भीतीनं मी या भैरवनात झोपून राहिलो.
हा, वारे पळकुटी आहे म्हणजे तू पळकुट आहेस.
आहेच मी ते पलायन केलं म्हणून हे सामर्थ्य मी इथं गाजवतोय या द्वापारयुगात.
वा वा वा. हा, होय होय होय. या द्वापारयुगात तुझे पराक्रम दाखवतोय, पण लक्षात ठेव, जो भ्याड पळून आला त्यानं वीर म्हणून सांगू नये.
होय होय
का?
घ्याड म्हणू नकोस.
कशाला?
घ्याड असतो हे रणशिंग फुंकलं नसतं.
हा, रणशिंग फुगला.
हो, घ्याड असतो तिथं झोपून राहिलो असतो.
हा हा, झोपलंच होतास ना?
तुम्हाला झोपूनच होतो.
होय ना, मग काय ना?
केवळ द्वापारयुगात मला पराक्रम दाखवायचे होते म्हणून पुनश्च जागृत झालो आणि हे पराक्रम मला या द्वापारयुगात दाखवायचे.
हा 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 राजा राहिला प्रश्न. अश्व आमचा बंदिवान केलास?
अश्व देईन.
अश्वपत्रिका वाचली होतीस?
हो.
कोणती होती?
जो कुणी पराक्रमी शूरवीर योद्धा असेल त्यांना अश्वाचे बंधन करावं.
तुम्हाला वाचता येत नाही असं मी म्हणेन.
कसं काय?
याला कारण आहे, त्या कनकपत्रिकेत व्यवस्थित मजकूर रेखाटला होता.
सवंड. हा हा.
कोणतं माहितीये का?
कोणता?
युधिष्ठिरे मांडला श्रीयाग, त्या निमित्ते सोडला हा कुरंग, पार्थासे रक्षणासी सांगत्याचे श्रीरंग सहाय्यकारी, जो नृप नृप, तू नृप आहेस.
मी नृप नाही, मी कुठे सांगितलं तुला मी नृप आहे?
ऐक, जो नृप से बलाढ्य पूर्ण, त्यानेच वंदन करावा हा श्याम कर्ण.
हा हा हा
युद्ध करुणी अर्जुन रणी सोडविला निजवे.
हा
अर्थात जो राजकर्ता आहे त्याने तो वंद्यमान करावा.
हा
तू राजकर्ता आहेस का?
हा. ए, मी राजकर्ता नाही, पण
मग कोणत्या आधारे तू अश्वबंधन केलंस?
ज्या राजकर्त्याचा शेवट झाला त्याचा सेनानी म्हणून मी होतो, म्हणून त्या राजकर्त्याच्या वधाचा सूड घेण्यासाठी तो अश्व मी बंधन केला.
हा
कारण जो द्वापारयुगाच्या ठिकाणी कृष्ण म्हणून नटलाय तो मला हवाय.
बोल. हा मुळीच मिळणार नाही.
तुमच्याशी माझं वैरत्वच नाहीये.
मग वय नसेल तर अश्व स्वाधीन कर.
कारण त्या कृष्णाला इथपर्यंत घेऊन ये.
केव्हा जर का कृष्णाला तुला गरज असेल, कृष्णाची जर का तुला गरज असेल, द्वारकेपर्यंत चाल, कार्यभाग पूर्ण होईल.
हो हो. मुळीच नाही, द्वारक्यापर्यंत गेलाही असतो, द्वारकेपर्यंत जायचं असतं तर हे रणशिंग फुकलं नसतं.
हा म्हणजे आता अजून सुद्धा केवळ ध्यानाप्रमाणे कृत्य करतोय. अरे धर्माचा पुरस्कर्ता नेत्रासमोर उभा आहे, त्याचं तरी गांभीर्य असू द्या.
अरे धर्म धर्म म्हणून कोकलू नका. प्रत्येक वेळी अधर्माला वागण्यासाठी तत्पर झाला. धर्माचे पुरस्कर्ते म्हणून तुम्ही सांगूच नका.
काय अधर्म केला
एकच महारथी कर्ण, जो अंगराज कर्ण, जो पहिला पांडव, तो अंगराज कर्ण त्याच्या रथाचं चक्र खाली डुबलं असताना, तो निःशस्त्रीय असताना त्याच्यावरती बाण तू चालविलस, तो कुठला रे तो धर्म?
मला सांग. मी धर्माचा पुरस्कर्ता म्हणालो, सहज प्रश्न केलास.
हा हा.
म्हणे कर्णाला मी अधर्मानं मारेल.
अरे हुशार आहेस तू, मला माहिती आहे.
मी पहिल्यापासूनच हुशार आहे.
हो.
तू झोपला होतास किती वर्ष हे तुला कळलं कसं?
8 लाख. कुणाला ऐकून माहिती आहे, ऐकून माहिती, ऐकून माहिती आहे.
तू ते काही बोलू नकोस. हा काय बोललास तू?
हो.
द्वापारयुगात झोपलास, त्रेतायुगात झोपलास, द्वापारयुगात उठलास, हे स्वप्न पडलं होतं काय?
अरे विश्व हे आता सांगतोय मला कसं समजलं.
हे शब्दांचे वेद तुमच्या समोर.
त्यावेळेस आता काही प्रश्नाचं उत्तर देणार आहे, बरोबर असलं तर बरोबर म्हण, चुकीचं असलं तर चुकीचं म्हण.
हा हा हा
ज्यावेळी द्वापार युगात मला जो उठविण्यासाठी तत्पर झाला तो देवतांचा अनुयायी ब्रह्मतनय नारद.
कोण तो? हा मग त्या हा बोल.
त्या नारदानं हे सारं ज्ञान मला तिथं दिलं.
मग त्या देवर्षींनी रावण मेला हे सांगितलं सांगितलं मग तू गप्प का?
हा हो सांगितलं, म्हणूनच सांगितलं.
काय?
ते म्हणाले अरे एवढा दिवस का झोपला?
हा
त्रेतायुग संपला, द्वापारयुगाला सुरुवात झाली आहे.
हा
त्या त्रेतायुगामध्ये ज्या रामाने तुझ्या रावणाचा घात केला तो द्वापारयुगात भगवान कृष्ण म्हणून नटलेला आहे.
आता तुला अर्धवट माहितीये, मी कर्णाला मारिलं नाही,
हा मग कुणी मारिलं?
कृष्णानं मारिलं.
हा साऱ्या खापर त्याच्या मस्तकी फोडू नका.
हो. ए बाबा, तुला काही माहित नसेल उगाच वाद घालू नकोस.
काय हा काही झालं तरी कृष्णानं केलं हे झालं.
मी कर्णावर बाण सोडिला, मी कर्णावर बाण सोडिला, पण कर्ण मेला नाही.
हा
कृष्णानं ब्राह्मणाचं स्वरूप धारण करून कर्णाजवळ गेले.
हा
दानशूर कर्णाजवळ ती त्याच्या दातात असलेली हिरकणी मागून घेतली दान म्हणून.
हा
त्यावेळी कर्ण मेला. उगाच काही बोलू नकोस.
वारे हे सारे खापर त्या देवावरती फोडण्यासाठी तत्पर झालं.
अरे नो, अरे केलं ते केलं.
अधर्माला वागलं, जिथं कृष्ण आहे तिथं धर्म आहे असं सांगून कोकणून मोकळे झालं.
हा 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 काय ते एक कशाला हजार सांग.
यावेळी तुम्हाला एकच सांगू इच्छितोय, चौबलासुर, अश्वाची मुक्तता होणार नाही.
अश्वा
कृष्णाला इथपर्यंत घेऊन या, अश्वाची मुक्तता
मुळात मुळात अश्वबंधन करण्याचा अधिकार तुला नाही, त्या अश्व घेतल्याशिवाय राहणार नाही.
अश्व मी बंधन केलेला आहे, शक्ती सामर्थ्याच्या जोरावरती तुम्ही घेऊन जाऊ शकता.
हा मग जर का तुला शस्त्राला हात घालायला भीती वाटत असेल, सुरुवात मी केलेले
सगळ्यांना घाबरलेला चौबलासुर आहे.
सिद्धी
आनंद
आकल्पायुष व्हावे तया कुळा, आकल्पायुष व्हावे तया कुळा, माझिया सगळा हरिच्या दासा, माझिया सगळा हरिच्या दासा, आकल्पायुष व्हावे तया कुळा. अहंकाराचा वाद
लागो राज अहंकाराचा वार लागो राज. माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी, हा कल्पातून आले तया.
हा करू शकतो हे तुला.